थ्री स्लाईसेस टू Marathi मध्ये. या खेळामध्ये स्क्रीनवर दिसणाऱ्या ठोकळ्यांना कापून काढायचे असते. तुम्हाला तीन वेळा काप मारता येतात, त्यामुळे या खेळाचे नाव थ्री स्लायसेस असे आहे. हा या खेळाचा दुसरा भाग आहे. यामध्ये लाल, पांढरे आणि निळ्या रंगाचे ठोकळे असतात आणि त्यांचे गुणधर्म वेगवेगळे असतात. लाल रंगाचे ठोकळे हे जड आणि वजनी पदार्थाप्रमाणे वागतात. त्यांच्यावर काप मारल्यास ते तुटून खाली पडतात. काही लेवलमध्ये संपूर्ण ठोकळे नाहीसे करायचे असतात, तर काही लेवलमध्ये त्याचा काही भाग शिल्लक राहिला तरी चालतो. हे तुम्हाला स्क्रीनच्या खाली टार्गेट समोर लिहिलेले दिसेल. तीन काप मारल्यानंतर टार्गेट समोर दिलेल्या प्रमाणात ब्लॉक्सचे तुकडे खाली न पडल्यास तुम्हाला तो लेवल परत खेळावा लागतो. पांढऱ्या रंगाचे ब्लॉक्स हे न्यूट्रल आहेत, ते तुम्ही इतर ब्लॉक्स सोबत कापू शकता. पांढऱ्या रंगाचे ब्लॉक्स किती प्रमाणात तुटले याचा टार्गेटवर परिणाम होत नाही. काळ्या रंगाचे ब्लॉक्स कापता येत नाहीत. निळ्या रंगाचे ब्लॉक्स हे वजनाला हलके असतात आणि ते वरील बाजूस तरंगत जातात. स्क्रीनच्या खालील बाजूस ऑप्शन्सवर क्लिक केल्यावर तुम्हाला वॉकथ्रूचा लिंक दिसेल. एखादा लेवल पूर्ण करणे तुम्हाला अवघड वाटत असेल तर वॉकथ्रूवर क्लिक करा. त्यामुळे एक नवीन पान उघडेल आणि तेथे तुम्हाला वॉकथ्रूचा व्हिडिओ पाहावयाला मिळेल. हा खेळ तुम्ही खालील लिंकवर क्लिक करून खेळू शकता.